गुरुचरित्राचे पारायण करताना प्रत्येकाकडून होणाऱ्या मेन पाच चुका, ज्याचे उलट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. सर्वात पहिला म्हणजे वाचनाची वेळ आणि जागा न ठरवणे. आज इथे, उद्या तिथे, कधी सकाळी कधी संध्याकाळी, कधी सकाळी सात वाजता तर कधी सकाळी नऊ वाजता, असा विस्कळीत क्रम ना पारायणाची ऊर्जा कमी करतो. त्यामुळे आज सकाळी जर सात वाजता वाचन केलात ना तर उद्या सकाळी देखील सात वाजताच वाचन करा. पारायणाची ही फिक्स वेळ ठेवा. दुसरी चूक म्हणजे मंत्र जप न करता सरळ वाचनाला सुरुवात करणे. अनेक जण थेट अध्याय उघडून वाचायला बसतात, पण त्या अध्यायांमधील एनर्जी, त्या अध्यायांमधील तीव्रता एवढी जास्त असते की ते आपल्या बॉडीला सहन होत नाही. म्हणूनच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा कमीत कमी जप करावा. यामुळे काय होतं, आपल्या भोवती दैवी शक्ती क्रिएट होते व आपलं मन स्थिर राहतं. ही तिसरी चूक ना पन्नास ते सत्तर टक्के लोक करतात, ती म्हणजे मूळ प्राकृत ग्रंथ वाचण्याचा आग्रह. मूळ गुरुचरित्र हे प्राकृत भाषेमध्ये आहे, एकतर ते समजण्यास अवघड आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ग्रंथामध्ये अनेक मंत्र आहेत. जर त्या मंत्रांचा उच्चार आपल्याकडून चुकला ना तर त्याचे वाईट परिणाम आपल्यावरतीच होतात. म्हणून तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांनी गुरुचरित्र कथासार हाच ग्रंथ वाचावा. एकतर हा समजण्यास सोपा आहे आणि जर तो ग्रंथ समजला तरच तो आपल्यावरती काम करू शकतो. आणि विशेष म्हणजे महिलांनी तर गुरुचरित्र कथासार हाच ग्रंथ वाचावा. चौथी चूक म्हणजे संकल्प न करता पारायण करणे किंवा केलेला संकल्पच विसरणे. हा ग्रंथ आपण का वाचतोय, कशासाठी वाचतोय, कोणत्या हेतूने वाचतोय, अनेक लोक हीच गोष्ट विसरून जातात. यामुळे काय होतं, वाचन फक्त एक क्रिया बनते, साधना नाही. पाचवी आणि सर्वात महत्वाची चूक लोक करतात की अर्थ समजून न घेता अध्याय वाचत राहणं. फास्ट वाचत जायचं, कधी एकदा अध्याय हा समजतो ना एवढंच पाहायचं. अनेक लोकांना त्या अध्यायामध्ये काय अर्थ दिला गेला किंवा काय कथा दिली गेली हे समजून न घेताच ना पुढे निघून जातात. तर महत्वाचं काय आहे की एकतर अध्याय तो समजून घेणे आणि तो अध्याय अत्यंत भक्तीने वाचणे. आणि असं केलात ना तर तुमच्या लक्षात येईल की गुरुचरित्र म्हणजे फक्त कथा नाही, तर ते आपलं जीवन बदलणाऱ्या ह्या शिकवणी आहेत. शेवटी एवढंच लक्षात घ्या की गुरुचरित्र वाचलं म्हणजे फक्त ग्रंथ संपवणे नाही. जर तो योग्य पद्धतीनं वाचलात ना तर प्रत्येक अध्याय तुमचं मन, कर्म आणि तुमचा मार्ग शुद्ध करेल. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.